बांधव काम करतात पंचवीस वर्ष म्हणजे आयुष्याची कुटुंबाची संसाराची राख रांगोळी बांधव त्यांची झाली चार पाच दिवसा अगोदर बांधवनं आमच्या जालना जिल्ह्यातील परतूडच्या एका शाळेमध्ये सोळुंके सरांचं बांधवनं हृदयविकाराच्या झटक्याने काय झालेलं आहे ते मृत्युमुखी पडलेले आहे ते आम्हाला सर्वांना सोडून गेलेले आहे ही खूप मोठी दुःखद घटना आहे एका घरचा कर्ता पुरुष ज्यावेळेस बांधवणू सोडून जातो ना तर ते घर उद्ध्वस्त होत असतं सांगायचं म्हणजे सरांचे वडील जवळपास सत्तर वयाचे आहे आई पासष्ट वयाचे आहे सर पन्नास वर्षाचे होते आता लेकर बाळ नेमकेच शिक्षण घेत आहे मग घर कसं चालायचंय हे दुःख त्यांच्या घरावर कोसळलंय उद्या तुमच्या आमच्या घरावर कोसळू नये म्हणून आपण एक झालं पाहिजे मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय की तुम्ही म्हणता सर आम्ही तुम्ही घर बसल्या काय करणार आहोत हे दोन आवली शिक्षक आहे पहा हे कांगणे सर आणि हे सर यांनी पूर्ण बांधनो महाराष्ट्र नाही बांधवणू अक्षरशः म्हणजे पूर्ण देशामध्ये आणि सोशल मीडियावरती काय केलेला आहे मध्ये काय आवाज उठवलेला आहे मग तो त्यांनी स्वतःच्या पगारासाठी नाही उठवला तो विद्यार्थ्यावर झालेल्या अन्यायासाठी यासारखे लोक जर बांधण सोशल मीडियाच्या माध्यमातून जर क्रांती घडवू शकते मग आपण का गप्प बसलोय त्यामुळे मला तुम्हाला एक काम सांगायचंय आणि ह्या सरांच्या फोटोकडं बघा एकदा म्हणजे ईश्वर करो तुमचा आमचा फोटो लागू नये दुर्दव्य आहे बांधवन हे या प्रशासनाचं की आता सरांना कमी कमी पंचावन्न साठ हजार पगार असेल पण वारल्यानंतर त्यातलं काही बांधवणू बेनिफिट कुटुंबाला भेटत नाही त्या ठिकाणी काय होतो माहिती का पगार स्टॉप होतो आपला त्यामुळं कान टव करून ऐका हे अशी परिस्थिती तुमच्या आमच्या घरात येऊ नये म्हणून बांधवणू एक झालं पाहिजे मग त्रुटीचे बांधव असतील प्राथमिक असेल माध्यमिक असेल ज्युनियर असेल आणि तुम्ही ते विसरून जा की सर आमचे मुख्याध्यापक दे, येऊन देत नाही आमचे संस्था चालक येऊन देत नाही आणि मग आता मी कसं येऊन मला तिकीट भेटन का रेल्वेने येऊ का कशाने येऊ कशाने यायचं ते या परंतु बांधव आंदोलनाला यावं लागेल परंतु दोन टप्प्यात मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहे पहिला टप्पा हा की प्रत्येकाने आपल्या शिक्षक आणि पदवीधरा आमदाराच्या आणि पालकमंत्र्याच्या घराला बांधवणं काय करायचं आहे की खेटे मारायला सुरुवात करायची आहे त्यांना सळो की पळो करून मैं सोडा मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असोल ईमेल करून असेल त्यानंतर फोन करून असेल किंवा मॅसेज पाठवून असेल की त्यांना तुम्ही सांगा की तुम्ही गेले वीस वर्ष झाले फक्त प्रत्येक अधिवेशनामध्ये तुम्ही आमच्यावर एक दोन ओळीचं कागद घेता आणि मांडता की शिक्षकावरला अन्याय झाला पण प्रत्यक्षात तो अन्याय दूर करण्यासाठी काय ठोस पाऊल तुम्ही केलीत आता नाटको नको प्रत्यक्ष कृती पाहिजे उदाहरणार्थ आमचे शिक्षक आमदार विक्रमजी बप्पा साहेब काळे साहेब म्हणतो आम्ही त्यांना त्यांना आम्ही विनंती करणार की बप्पा आता अधिवेशनात तुम्ही भाषण करूनच नका तुम्ही चला आता एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत त्या मंत्रालयात तिथंच थांबा आणि दादाच्या हाताला धरून आमच्या त्या चौदा ऑक्टोबरच्या जी आरची अंमलबजावणी करा लावा निधी द्या सतीश चव्हाण साहेब परत आता त्यांच्यात गटात आले त्यांनाही आग्रह आम्ही करणार आहे आणि तुम्हीही करा तसेच तुमचे अमरावती जिल्हा असेल कोकणचा ते, सर तो ते तर म्हात्रेसर आहे चांगल्या पद्धतीने आणखीनही त्यांना काय म्हणू आपण त्याला पाठपुरावा करा लावू ते सतत आपल्या पाठीशी आहे त्यानंतर इतर विभागाचे सुद्धा बांधून म्हणजे मला तर काही आठवत सुद्धा नाही म्हणजे इतके पराक्रमी लोक आहे नाही तर आता कसं म्हात्रेसरचं नाव कसं काय आठवलं आत्ता झालेले आहे ना विक्रम बाप्पाचं यामुळे आठवलं की गेले अठरा सतरा वर्ष झाले त्यांना वीस वर्ष झाली सातत्याने ते, ते काय करतात बरं पंचवीस झाली असते पाचवी टर्म होती त्यांची सहा पंचवीस तीस हो पंचवीस वीस वर्ष त्यांना झालेली आहे तर एक म्हणजे खूप जुना व्यक्तीने एक खूप म्हणजे नवीन व्यक्ती आहे तर जुना आहे म्हणून आठवला आणि एक नवीन व्यक्तीने खूप चांगलं काम केलं म्हणून आठवलं त्यामुळे आता मला कोणावर टीका करायची नाही परंतु ह्या शिक्षक पदवीधर आमदाराला आपल्याला जागृत करावं लागणार आहे तुमच्यास तिथलं जे जे एक पालकमंत्री आहे त्या पालकमंत्र्याला सुद्धा सांगावं लागणार आहे की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याकडे आमच्या या शिक्षकांचा आग्रह धरा बांधवांनो तुम्ही जर मनावर आणलं ना तर तुमच्या विभागातला तुमच्या जिल्ह्यातला तुमच्या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी कोण असावा हे तुम्ही जागृत करू शकता एवढी मोठी ताकद तेवढी बुद्धी तेवढं कौशल्य शिक्षकात असतं पण आपण काय करतो मध्ये का स्वतःच ठोयचं झाकून दुसऱ्याचं पाहिजे वाकून तो करेल म्हणजे शिवाजी जन्माला यावा ते दुसऱ्याच्या घरात आता ते सोडा त्यामुळे मला परत एकदा तुम्हाला सांगायचंय की शिक्षक आणि पदवीधर आमदाराला तुम्हाला जागृत केल्याशिवाय मानव ही लढाई आपण नुसतं आंदोलनाच्या बळावर आणि नुसतं आपण पाठपुरावा केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला करू होईल हेच म्हटलं जातं तर आता शिक्षक आमदार पदवीधर आमदार मंत्री महोदय आणि महाराष्ट्रातील हा सगळा जागृत शिक्षक जर एकवटला तर आपला प्रश्न कायमचा मिटेल हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे जास्त काही नाही उद्या अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस या तारखेला बांधवणू आम्ही मुंबईला चाललेलो आहे तीन दिवस आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि जर तिथं आम्हाला योग्य असं काही वातावरण दिसलं नाही कुठल्या फाईल तयार नसतील काही हालचाली झाल्या नसतील तर नक्कीच बांधवणू तीन फेब्रुवारीपासून महायलगार आंदोलन पुन्हा बांधवणू सुरू करावं लागणार आहे त्यावेळेस तुम्हाला ही सबब ला की माझी परीक्षा आली प्रॅक्टिकलची माझी बोर्डाची परीक्षा आली काम बंद आंदोलन करून बांधून आपल्याला काय करायचंय मुंबई आझाद मैदान गाठायचंय आणि ह्यावेळेस काही महिना दोन महिने चार महिने नाही बसायचे आठ दिवसात निकाल लागला पाहिजे आपण जर म्हणलो की येणाऱ्या दहावीच्या प्रॅक्टिकलवर आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेवर आमचा बहिष्कार तर बांधवणं सरकार शंभर टक्के बांधवणं माहिती आहे का आपला हक्काचा पगार आपल्याला देणार अरे ते जर पगारच आपल्याला देत नसेल तर काम का करायचे का करायचे काम मी तर म्हणतो जेणे जेणे पेपर केले ना तर ते पेपर तपासा स्वतःच्या पदरात घ्या जाप पाण्याच्या टाकीवर बांधवनो नो तिथंच पेपर तपासत बसा मला जोपर्यंत पगार देत ना मी काय टाकीचं खाली येत नाही हे असे आक्रमक धोरण तुम्ही केल्याशिवाय पगार काही के भेटणार नाही त्यामुळे आधी हात जोडू आणि नाही झालं तर मग शिक्षक ज्याच्या त्याच्या कौशल्याने जिनी काय करायचंय या ठिकाणी गनिमी कावा दाखायचा आहे एवढं बोलतो जय शिवराय भारत माता की जय वंदे मातरम इन्कलाब जिंदाबाद